कुलकर्णी अमृत महोत्सव समितीच्या वतीनं आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. 16 तारखेला महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सरांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्रंथाचं प्रकाशन आणि महाराष्ट्रातील त्यांचे विद्यार्थी जे वेगवेगळ्या क्षेत्रात नामवंत झालेले आहेत, नाम कमावलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचं एक गेट टुगेदर सरांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आयोजित केलेलं आहे. त्या निमित्तानं मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण कार्यक्रमाला उपस्थित राहावं.